तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मराठी भाषेतील यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे G K with little champ या शैक्षणिक आणि माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे पण आपण नवीन व्हिडिओ टाकू त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर यामध्ये आज आपण पाहणार आहे पोलीस प्रशासनावर परीक्षेमध्ये विचारले जाणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान केला? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. तर मित्रांनो, आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे माननीय रश्मी शुक्ला. तर मित्रांनो, आजचा आपला तिसरा प्रश्न आहे, नंदुरबार जिल्हा हा कोणत्या पोलीस परिक्षेत्रामध्ये येतो? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे नांदेड. मित्रांनो, आजचा आपला चौथा प्रश्न आहे, राज्य पोलीस दलाचे कोणते नियतकालिक मुखपत्र आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे दक्षता. मित्रांनो, आजचा आपला पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे गडद निळा. तर मित्रांनो, आजचा आपला सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक म्हणून कोणते चित्र आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे हाताचा पंजा. मित्रांनो, आजचा आपला सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांच्या रेजिंग डे म्हणजे स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे दोन जानेवारी. मित्रांनो, आजचा आपला आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे मुंबई. तर मित्रांनो, आजचा आपला नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. तर मित्रांनो, आजचा आपला दहावा प्रश्न आहे, पोलीस कॉन्स्टेबल पदावरील व्यक्तीची पदोन्नती झाल्यावर कोणते पद मिळते? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे हेड कॉन्स्टेबल. तर मित्रांनो, आजचा आपला अकरावा प्रश्न आहे, पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ आणि केवळ पदोन्नतीतच भरले जाते? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पोलीस निरीक्षक. मित्रांनो, आजचा आपला तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये परिक्षेत्राचे प्रमुख अधिकारी खालीलपैकी कोण असतात? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे विशेष पोलीस महानिरीक्षक. मित्रांनो, आजचा आपला चौदावा प्रश्न आहे, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे असतात? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे तीन स्टार. तर मित्रांनो, आजचा आपला पंधरावा प्रश्न आहे, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचे प्रमुख कोण असतात? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पोलीस अधीक्षक. मित्रांनो, आजचा आपला सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांचे कोणते बल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी सिक्स्टीन. तर मित्रांनो, आजचा आपला सतरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे नाशिक. तर मित्रांनो, आजचा आपला अठरावा प्रश्न आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीस दलाने कोणती यंत्रणा स्थापन केली? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे फोर्स वन.
तर मित्रांनो, आजचा आपला एकोणीसवा प्रश्न आहे, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे हैदराबाद. तर मित्रांनो, आजचा आपला विसावा प्रश्न आहे, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पुणे. तर मित्रांनो, आजचा आपला एकवीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पुणे. तर मित्रांनो, आजचा आपला बावीसावा प्रश्न आहे, इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे डेहराडून. तर मित्रांनो, आजचा आपला तेविसावा प्रश्न आहे, पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे श्वान. तर मित्रांनो, आजचा आपला चोवीसावा प्रश्न आहे, सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीद वाक्य कोणते आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे वीर भोग्या वसुंधरा. तर मित्रांनो, आजचा आपला पंचवीसावा प्रश्न आहे, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी पी आर डी. तर मित्रांनो, आजचा आपला सव्वीसावा प्रश्न आहे, पोलीस पाटील यांची नेमणूक व कर्तव्य कोणत्या अधिनियमात दिली आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. मित्रांनो, आजचा आपला सत्तावीसावा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच अन्वये एखाद्याच्या जीवित कारणीभूत असणारी माहिती किती कालावधीमध्ये देणे बंधनकारक आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे अठ्ठेचाळीस तास. तर मित्रांनो, आजचा आपला अठ्ठावीसवा प्रश्न आहे, माहितीचे अधिकार कायदा दोन हजार पाचनुसार किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे तीस दिवस. तर मित्रांनो, आजचा आपला एकोणतीसावा प्रश्न आहे, मकोका हा कशा संबंधीचा कायदा आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे संघटित गुन्हेगारी. तर मित्रांनो, आजचा आपला तिसावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे नानवीज. तर मित्रांनो, आजचा आपला एकतीसवा प्रश्न आहे, राज्य राखीव दलाच्या गटाच्या प्रभारी अधिकाऱ्याला काय संबोधले जाते? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे समादेशक. तर मित्रांनो, आजचा आपला बत्तीसावा प्रश्न आहे, एस आर पी एफची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पुरंदर येथे. मित्रांनो, आजचा आपला तेहतीसावा प्रश्न आहे, एस आर पी एफ स्थापना दिवस कोणता आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सहा मार्च. तर मित्रांनो, आजचा आपला चौतीसावा प्रश्न आहे, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे गोरेगाव. तर मित्रांनो, आजचा आपला पस्तीसावा प्रश्न आहे, एस आर पी एफमध्ये जवानाचे बेसिक हतियार कोणते आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे एस एल आर. तर मित्रांनो, आजचा आपला छत्तीसावा प्रश्न आहे, माननीय प्रधानमंत्री यांची सुरक्षा व्यवस्था सांभाळणारी मुख्य संस्था कोणती आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे एस पी जी. तर मित्रांनो, आजचा आपला सदतीसवा प्रश्न आहे, भारतातील दहशतवादी घटनांचा तपास करणारी केंद्रीय संस्था कोणती आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे एन आय ए. तर मित्रांनो, आजचा आपला अडतीसवा प्रश्न आहे, इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे?
तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना. तर मित्रांनो, आजचा आपला एकोणचाळीसवा प्रश्न आहे, भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे रॉ.